गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज घरी सवासणी जेवू घालायच्या होत्या.
आज मला सुवासिनी जेवू घालायचे आहे, त्याच्यामुळे लवकर उठले.
किती वाजता उठल्या होत्या?
4 वाजता.
हो का?
पुरणपोळी करायची आहे.
हा का? किती बायका जेवू घालायचे?
9.
हा का? काय तयारी केली मग तुम्ही?
सगळं पुरण झालंय, भाजी झाली, बाकीची तर सगळी तयारी झाली.
हा का? हा का?
हां,
इकडं मस्त भाजी टाकली.
शिजवली, आता बारीक करायची अजून.
हा का?
कड घ्यायचं, कड घेतात ना.
जवळपास सगळा स्वयंपाक होत आला होता. त्यानंतर एकीकडे भात करण्यासाठी टाकला. जिरे घालून भात मला खूप आवडतो. आणि भाताला एक छानशी चव येते. हे पहा, एका बाजूने आई पोळ्या करत होत्या पुरणाच्या. खरंच त्यांच्या पोळ्या खरंच खूप छान असतात. मऊसूत पोळ्या करतात त्या. आणि दुसरीकडे मी भजे करायला घेतले होते. हे पहा, एकीकडे छानसे भजे झाले होते. त्यानंतर इथे सार तयार होता. इकडे सार म्हणतात, पण माझ्या तिकडे माहेरी याला आमटी म्हणतात. त्यानंतर आम्ही देवीला निवदं घेऊन गेलो. देवीला अगोदर पाण्याने आंघोळ वगैरे घातली. त्यानंतर मी जे निवदं नेले होते ते निवदं देवीसमोर ठेवण्यासाठी घेतले. आई तुळजाभवानीचं मंदिर आहे हे. सगळे भवानी देवी म्हणून ओळखतात ह्या देवीला. एप्रिल महिन्यात खूप मोठी यात्रा असते इथलची. आणि हे पहा, रामाचं दुसरीच घाई, मला पाणी दे, मला पाणी दे. पाण्यासाठी खूप रडत होता तो. त्यानंतर देवीची ओटी भरली मी, नारळ वगैरे. त्यानंतर थोडेसे त्यावर गहू टाकले. आज मंदिरात काही जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शन वगैरे छान असे निवांत झाले. त्यानंतर इथे मी रामाला देवाचं दर्शन घे, देवाचं दर्शन घे असं म्हणत होते, पण तो त्याच्या खेळण्याच्याच नादात होता. त्यानंतर दर्शन वगैरे सगळं झालं. देवाचा अंगारा वगैरे त्याला लावला आणि मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. हे पहा, किती छान मस्त देवीची मूर्ती आहे ही. भवानी देवी म्हणून ओळखतात ह्या देवीला.